संध्याकाळी 5 ते 6 एक तासात 18% जे नरेंद्र मोदी साहेब काय म्हणतात, डिजिटल इंडिया. आणि इलेक्शन कमिशनकडे डिजिटल कॉपी एक एजन्सी असेल, AI असेल, त्याच्या मदतीने हे धांदली चालू आहे.
डेटा नाही.
एक इलेक्शन कमिशनमध्ये आता लोकांना विश्वास नाही. आता हे जितके मंत्री आहेत सगळ्याचे जे PA PS असतात सगळं RSSचे लोक असतात. जशा श्रीलंकामध्ये झालं, जशा बांगलादेशमध्ये झालं, जशा नेपाळमध्ये झाला, भारतचे पण लोक येऊ शकतात काल.
नमस्कार मंडळी, मी ऋणेश रामचंद्र तांबे, राजकीय खेळ चाले या नवीन कार्यक्रमात तुमचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत मुंबई काँग्रेसचे महासचिव श्री राकेश शेट्टी साहेब. आपण त्यांच्यासोबत गप्पा मारणार आहोत आज आणि आपण केंद्रातलं राजकारण, महाराष्ट्रातलं राजकारण, आता जो मतचोरीचा जो काही मुद्दा चालू आहे त्यावरती काय सर बोलणार आहेत ते आपण आज त्यांच्याशी गप्पा मारून सगळा विषय समजून घेणार आहोत. तर कोणताही वेळ न दवडता आपण सरांना सांगू आणि गप्पा मारू. तर नमस्कार सर.
नमस्कार
सर. सगळ्यात आधी माझा थेट प्रश्न आहे, मला सांगा, आज संपूर्ण देशात मतचोरीचा मुद्दा प्रचंड गाजला जातो, तर ही खरंच मतचोरी शक्य आहे का? हे होतंय का?
हे बघा, तुम्ही आता उदाहरण महाराष्ट्र बघा. लोकसभामध्ये महाविकास आघाडी जे आमच्या काँग्रेस पार्टी असेल, राष्ट्रवादी शरद पवार गट असेल आणि आपले उद्धव ठाकरेजी का शिवसेना असेल, 40 आउट ऑफ 48 आम्हाला 31 सीट्स भेटले. आणि देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार जे सत्तामध्ये होऊन त्याला फक्त 17 सीट भेटले. आउट ऑफ 48, 31 आम्हाला भेटलं, 17 सीट त्यांना भेटलं. आता विधानसभाचे जे निवडणूक होते हे फक्त 3 महिन्यानंतर होतं. आता किती ड्रास्टिक चेंज आहे तुम्ही बघा. म्हणून मी सांगतोय, हे बघा, लाडकी बहीण असेल, सगळं असेल, पण इतके जे काय ॲडिशन झालेलं आहे. आणि ॲडिशनचं पण तुम्हाला सांगतो, जे राहुल गांधी म्हणतात आहे ना की वोटर ॲड केलेलं आहे, कसं झालं आहे की 2019 ते 2024 पर्यंत महाराष्ट्रामध्ये एक इलेक्शनचे आधी काय करतात, इलेक्शन कमिशन मताचे आपण ॲडिशन करतो. 5 वर्षात किती ॲडिशन झालं होतं माहीत आहे तुम्हाला? 25 लाख. आणि फक्त लोकसभा 2024 टू 2024च्या विधानसभामध्ये 47 लॅक्स नवीन वोटर ॲड केलं फक्त महाराष्ट्राचे मी म्हणत आहे.
फक्त महाराष्ट्रात.
ही पॉसिबल आहे का? तुमच्या प्रेक्षक हे बघत आहे.
5 वर्षात 25 लाख नवीन वोटर ॲड होले, हे पॉसिबल आहे.
बरोबर.
पण 3 महिन्यात 47 लॅक.
47 लॅक.
आत्ता गंमत अशी आहे की इलेक्शन कमिशन हे एक इंडिपेंडेंट बॉडी असेल तर तुम्ही ट्रान्सपरन्सी ठेवला पाहिजे.
बरोबर.
आम्ही काय मागतो, मी पण इथे मुलुंड विधानसभामध्ये निवडणूक लढलो ना, आम्ही काय मागतोय तुमच्याशी, हे जे 47 लॅक्स नवीन वोटर तुम्ही ॲड केलं ना, त्याच्या आम्हाला लिस्ट द्या,
रीतसर यादी द्या.
आधी द्या, देत नाही. अरे तुम्ही एम्पायर आहे ना, तुम्ही काय निवडणूक लढत नाही ना, आम्ही लढतोय ना. तो मला हे अधिकार आहे इलेक्शन कमिशनची हे मागायला की एक नवीन जे ॲडिशनल 47 लॅक 3 महिन्यात तुम्ही जे ॲडिशन केलं त्याच्या आधी द्या, नाही आहे त्याच्याकडे.
हां, बरोबर. पण
आम्ही कोर्टात गेलो, आम्ही सांगितलं, मी फक्त मुलुंड विधानसभा तुला म्हणतोय, संध्याकाळी 5 ते 6 एक तासात 18% मतदान झालंय असं इलेक्शन कमिशन म्हणताय.
हां.
मी सांगितलं CCTV दाखवा. नाही. लोकसभामध्ये नरेंद्र मोदीने असा एक नियम पारित करून टाकलं की जे CCTV आहे तो कॉन्फिडेन्शियल आहे म्हणून आपण द्यायचा नाही. आम्हाला आमचे जे मतदार आहे रांगेत उभे आहे, किती लोक आहे, म्हणून आम्हाला एक ट्रान्सपरन्सी पाहिजे. आणि तुम्ही म्हणताय ना 18% वोटिंग झालं आहे, त्याच्या पुरावा आम्ही मागताय. आम्ही बाथरूमच्या CCTV footage मागत नाहीये. आणि हे तमाम सरकारी अधिकारी जे बसतात, महिला असेल पुरुष असेल, त्याच्यामध्ये आपल्याला माहिती भेटतात ना, CCTV footage देतात ना. तुम्ही पोलीस स्टेशनला गेलं, कॉर्पोरेशनच्या ठिकाणी जातात, महिला पण असं तो CCTV भेटतात आम्हाला. पण जे मतदार आहे, हे बघा, हे इलेक्शन कमिशन आणि भारतीय जनता पार्टी, इलेक्शन कमिशन हे भारतीय जनता पार्टीच्या बी टीम आहे, म्हणून हे धांदली चालू आहे. आणि म्हणून आमसारखे जे उमेदवार होते, कॅन्डिडेट होतात, त्याला CCTV footage देत नाही. हे चालू शकतात का? हे कोणत्याही देशमध्ये तुम्ही बघा, इलेक्शन निवडणूक होतात. आता USमध्ये 1.5 महिना घेतलं त्यांनी मतमोजणीसाठी, तुम्ही 3 दिवसात रिझल्ट बाहेर टाकलं. दाखवा ना आम्हाला CCTV footage. आम्ही उमेदवार आहे, आमचे कार्यकर्त्यांनी कष्ट घेऊन सगळं हे जे 45-50 डेज आहे मेहनत घेतली आहे त्यांनी. तुम्ही हमच्याशी लपवतात, तुम्ही आम्हाला आमचे मतदार कोण आहे याच्या लिस्ट तुम्ही देत नाही, आणि शेवटच्या CCTV कशाला देत नाही आम्हाला. आणि तुम्ही बघितलं, चीफ इलेक्शन कमिशनर कशा तो म्हणतात की असे तो डायलॉग होता ना की ऐसा माँ और बहनों का सीसीटीव्ही दिखाना अच्छी बात है क्या?
हां. की
अरे अच्छी बात है, वोटिंग कर रहे आणि तो कोणाला वोट करतो हे सीसीटीव्ही नको आम्हाला, तो आहे पण नाही तिथे.
ते दिसणार पण नाही.
अब रांगेत किती लोक आहे. मी प्रत्येक ठिकाणी स्वतः गेलो होतो आणि मुलुंडमध्ये तुम्हाला सांगतो, मी फक्त मुलुंडचं तुला सांगतोय, 5 ते 6 दरम्यान काय रश नाही होतं. आणि इलेक्शन कमिशनरना एक तासाच्या जे किती मोजणी झाली, किती पर्सेंटेज वोटिंग झालं, हे त्यांनी डिक्लेअर केलं नाही ना, ते पण तुम्ही देत नाही आम्हाला. म्हणून हे गोलमाल आहे. राहुल गांधींनी जसं प्रेस कॉन्फरन्स घेतलं, दाखवलं लोकांना की उत्तर प्रदेशमध्ये, कर्नाटकामध्ये कसं कसं झालेलं आहे आणि जे लोक मेलेलं आहे तो पण वोटर लिस्टमध्ये. आपण महाराष्ट्रामध्ये बघितलं, बाळासाहेब थोरात साहेबांनी दाखवलं, एक बिल्डिंगमध्ये 500-500 लोकचं वोटर रजिस्टर केलेलं आहे.
हां.
आज राज ठाकरे साहेब पण गेलो होतं, महाविकास आघाडीचे जे नेता मंडळी बरोबर, त्यांनी दाखवलं ना प्रेस कॉन्फरन्समध्ये, एक माणूस आहे 124 त्याच्या एज आहे, त्याच्या मुलगीच्या वय काय 25 35 वर्ष, 23 वर्ष आहे.
25 की 23 वर्ष आहे.
म्हणजे हे काय मजाक, this is a mockery of a democracy. आणि आपण आपल्याला काय सांगतो की we are the largest democracy. आम्ही खूप अभिमान हे करतो की आम्ही वन ऑफ the biggest. Transparency पाहिजे ना. असं संपूर्ण जगात ही चर्चाचा विषय आहे की इंडियामध्ये जे इलेक्शन झाले, लोकसभा असेल, विधानसभा असेल, याच्यामध्ये मोठा गोलमाल झालेला आहे. आणि हे बघा, हे तुम्ही लपवू शकत नाही. लोक खूप इंटेलिजंट आहे. राहुलजीने जेव्हा त्यांना इलेक्शन कमिशनला जेव्हा मागितलं की आम्हाला लिस्ट द्या, प्रिंटेड कॉपी तुम्ही देतात, 6-6-7 फूटच्या सगळं कॉपी तुम्ही पाठवलं. त्याला 4 महिना झाला तो ॲक्सेस करायला, तपासायला. डिजिटल फॉर्मॅट नाही आहे तुमच्याकडे. आणि एकतर्फ आपले जे नरेंद्र मोदी साहेब काय म्हणतात, डिजिटल इंडिया, आणि इलेक्शन कमिशनकडे डिजिटल कॉपी नाही.
बरोबर. डेटा नाहीये. पण सर, हा खरंच खूप मोठा मुद्दा आहे. ॲक्चुअली आपली जगातली सगळ्यात मोठी डेमोक्रेसी आहे. पण आपल्याकडे जे मतदान कार्ड आहे, ह्याला खरंच सिरियसली घेतलेलं नाहीये कुठल्याच सरकारने. कारण असं आहे की आधार कार्डवरती सगळं कामं होतात. पण ज्या वोटिंग कार्डवरती आपलं देशाचं सरकार आपण निवडतो, त्या वोटिंग कार्डचाच इतका गोलमाल आहे की एका एका माणसाकडे 3-3, 4-4 वोटिंग कार्ड्स आहेत, की तो तो पत्ता कधी बदलतच नाही. म्हणजे हे फक्त 5 वर्षात काय काम करतात खरंच काय कळत नाहीये.
हे बघ, हे पण राहुलजीने आपल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये दाखवलं. एक व्यक्ती तो झारखंडचं होतं, तो ट्रान्सफर गेला दिल्लीला, तिथे पण वोट टाकलाय, बँगलोरला गेला तिथे पण वोट टाकलाय. इलेक्शन कमिशनची जबाबदारी आहे की एखादा माणूस आता ट्रान्सफर झाला, शिफ्ट झाला, तो डिलिशन करायला पाहिजे.
हां.
आता बिहारमध्ये तुम्ही बघा काय झालं. भारतीय जनता पार्टीला हे विश्वास आहे की बिहारमध्ये जे हवा आहे त्याच्या विरोधात आहे, म्हणून काय केलं, डिलिशन केलं.
हां. वोट्स. हां.
अच्छा, डिलिशन कसं केलं तुम्ही? 80 लाख लोकांना डिलिशन केलं त्यांनी. कसं केलं? हे AIची मदतीने केलं. कसं माहीत पडलं? राहुलजीने तो पण प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की रात्रीच्या 3 वाजता एक माणूस बाहेर येतो एक फॉर्म भरायला, ऑनलाईन फॉर्म.
हां. हां.
मी तुझ्या शेजारी येतो आणि तू नाही आहे तिथे, तू ती बाहेरगावी असेल, तू मेला असेल, काय असेल, तर मी काय करणार, रुनेशचा फॉर्म भरणार आणि सांगितलं फलाना फलाना व्यक्ती आहे, रुनेश इथे राहतो माझ्या शेजारी आणि ही व्यक्ती ते नाही आहे, त्याच्या काढून टाका.
काही असो. हं.
आत्ता बँगलोरमध्ये काय केस झाला की हे जे व्यक्तीचं नाव काढलं, त्याच्या भाऊ जो आहे तो पोलिंग एजंट होता इलेक्शन कमिशनचा.
अच्छा.
त्याला माहीत पडलं, तो गेलं त्याच्याकडे, अरे तू काल असा असा फॉर्म भरून माझ्या भावाचं नाव काढून टाकलंय. आणि सांगितलं अरे मला कशाला, मी काय केलं नाही. याच्या एक FIR झालं आहे बँगलोरमध्ये. तेव्हा माहीत पडलं की हे जे माणूसचं नाव आहे, डिलिशन कसे करू शकतात माहीत आहे का?
हं.
एक बूथ असतात, बूथ म्हणजे जे 1000 लोकांचे एक बूथ आहे तोच व्यक्ती करू शकतात.
हं.
मी इथे असून तुझ्या डिलिशन करू शकत नाही.
बरोबर.
जेव्हा माहीत पडलं की त्याने केलं नाही, मग काय केलं? मग इलेक्शन कमिशनचे जे व्यक्ती आहे त्यांनी सगळ्यांना बोलून घेतलं, पोलिसने तो इन्व्हेस्टिगेशन सुरू केलं. मग असा माहीत पडला रात्री 3 वाजता कोणी कम्प्युटर ऑन करून हे डिलिशन केलं आणि एक अर्धा सेकंदात 2 व्यक्तीचे नाव काढून टाकलं. म्हणजे हे जे ह्युमन बिंग आहे हे करू शकत नाही. एक एजन्सी असेल, AI असेल, त्याच्या मदतीने हे धांदली चालू आहे. आणि जसं बँगलोरमध्ये झालं, आता हे केसला 1 वर्ष झाला, इलेक्शन कमिशन काय कॉपरेट करत नाही, कोणाला पाठवत नाही, त्याला सोर्स कोड देत नाही.
हं.
जे डिलीट केलं कोणत्या कम्प्युटरतून केलं हे माहीत पडलं पाहिजे ना पोलिसला.
IP address.
IP address देत नाही तो लोक, ॲक्सेस देत नाही. म्हणजे काहीतरी गोलमाल आहे. इलेक्शन कमिशन असेल, एक बाकायदा एक 400-500 लोकांचे कॉल सेंटर असेल जे तिथे बसून हे सगळं धांदली चालू आहे आणि सिस्टमॅटिक प्रमाणे हे चालू आहे. हे माझा आरोप आहे आणि हे बँगलोरच्या केसमध्ये सिद्ध झालेलं आहे.
माननीय राहुल गांधीजी सर कोर्टात पण गेले होते याच्या विरोधात. मी आजच न्यूज पेपरला बघितली की कोर्टाने या सगळ्या गोष्टींवरती सुनावणी करण्यास नकार दिलाय. तर मग आपण जायचं कुठे असं तुम्हाला जेव्हा प्रश्न पडेल.
बघा काय असतात की आजा हे जो मनुवादी सोच आहे महाराष्ट्रामध्ये असेल, देशात असेल आणि जे सरकार आहे, एव्हरी सेक्टरमध्ये तुम्ही बघा RSSचे लोक घुसलेले आहे. ज्युडिशरीमध्ये सांगा, इलेक्शन कमिशनमध्ये, मंत्रालयात सांगा. आता हे जितके मंत्री आहे सगळ्याचे जे PA PS असतात सगळं RSSचे लोक असतात. अच्छा, आता तुम्ही बघा हायकोर्टमध्ये, सुप्रीम कोर्टमध्ये काय चाललंय. एक मानसिकता आहे. आणि हे बघा, हे जे लोक आहे ना, हे सगळं पाहत आहे. आणि एक दिवस जसा तुम्ही जास्त दिन जाणार नाही, एक इलेक्शन कमिशनमध्ये आता लोकांना विश्वास नाही. BMC, police हे सगळं घेऊन झालेलं आहे. भ्रष्टाचार सगळीकडे लोक पाहत आहे. आता एक ज्युडिशियरी आहे. आणि आत्ता गेल्या 2-3 वर्षात तुम्ही जे जजमेंट बघा, सगळं जे चीफ जस्टिस असतात, जसा रिटायर झाला, एक तुम्हाला एक उदाहरण सांगतो. जस्टिस गोगाई म्हणून होते, चीफ जस्टिस होतं. त्यांच्या विरोधात एक शोषणचे एक आरोप होतं, लैंगिक शोषण.
हो.
रिटायरचे आधी तो महिलाला कोर्टमध्ये बोलवून त्यांच्या आरोपी तो स्वतः आहे, आपला केस खुद हिअरिंगमध्ये बसून आपल्याला दोषी मुक्त करून तो रेजिग्नेशन दिलं. त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टीने त्यांना मेंबर ऑफ पार्लमेंट दिलं. असा माझ्याकडे 4 ते 5 चीफ जस्टिस आहे जे अदानीला क्लीन चिट दिलं, एक व्यक्तीने रिलायन्सच्या रॅफेलचे घोटाळा होता त्याला क्लीन चिट दिलं, राम मंदिरचा फैसला दिलं. असं बरेच चीफ जस्टिस आहे. रिटायर जाऊन गव्हर्नर झालेला आहे, कोणीतरी बोर्डचा चेअरमॅन झालेला आहे, जसं लॉ ट्रिब्युनल असतात हे सगळं याच्यामध्ये मेंबर ऑफ पार्लमेंट झालेला आहे. असं उदाहरण आहे. आणि पब्लिक हे बघताय, एज्युकेटेड आहे लोक. आणि क्विक प्रो आपण सांगतात ना, तुम्ही आज मला माझ्यासाठी निर्णय दिला आणि उद्या तुम्ही माझ्या फॉर्मची कामाला आहे म्हणून एक खूप प्रो आपण सांगतात. म्हणजे तुम्ही जे तुमचा निर्णय होतं हे फक्त त्याच्यासाठी होतं म्हणून की उद्या तुमच्या जे सीट आहे तुम्हाला एक सिक्युअर फ्युचर असेल म्हणून तुम्ही या निर्णय दिला. हे लोक बघत आहे ना. आज नाही तर उद्या जशा श्रीलंकामध्ये झालं, जशा बांगलादेशमध्ये झालं, जशा नेपाळमध्ये झाला, भारतचे पण लोक येऊ शकतात खाली.
भारतात पण मोठी क्रांती होईल.
होईल, नक्कीच होणार आहे. आणि तुम्ही बघा काय विश्वास कोणावर असतात आपल्याला, कोर्टमध्ये असतात.
बरोबर.
जो हायकोर्टचा जज आहे, सॉरी ॲडव्होकेट आहे, मोठं नाव आहे, अरविंद केजरीवाल सोबत होते ते.
बरोबर.
त्याचे वडील शांतीभूषण हे जज पण होते, मिनिस्टर पण होते. त्यांनी उघड केलं आहे ना, 5 चीफ जस्टिसचा रेकॉर्ड आहे आपल्याकडे.
जे निर्णय दिला, निर्णय दिल्यानंतर तो आपण प्लम पोस्ट म्हणतात ना, तो घेतलेला आहे. कसा विश्वास ठेवायचा आहे जजेसवर? आणि आता तुम्ही बघा, लोकाला आता ज्युडिशियरीवर जे विश्वास आहे तो एकदा गेला तर मग काय उरणार नाही. मग काय लोक येणार खाली आणि विद्रोह करणार.
सर, आम्ही बऱ्याचदा तुमचे व्हिडिओज बघितलेत आणि ज्यामध्ये तुम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, अदानी असतील, अंबानी असतील यांच्यावरती तुम्ही न घाबरता बिनधास्तपणे बोलता, टीका टिप्पणी करता. तर याच्यामागे नेमकं कारण काय?
बघा, 2014ला प्रधान हे नरेंद्र मोदी आले, काय बोललो होतं त्यांनी?
अच्छे दिन लाएंगे.
अच्छे दिन लाएंगे एक होतं, भ्रष्टाचार मुक्त करणार होतं.
हो.
आता एक गेला 11 वर्ष झाला, काय केलं त्यांनी? ज्या पुढारीवर ED, CBI, income टॅक्सचे केसेस चालू आहे त्या सगळं लोकांना त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये सामील करून घेतलं, त्याच्याशी अलायन्स केलं आणि या लोकांना त्यांनी डेप्युटी CM, CM आणि मंत्री केले.
हा, राज ठाकरेंनी एक फोटो पण पोस्ट केला होता ज्यात ज्यांच्यावर आरोप केले होते ते सगळे.
तो खरा आहे ना, त्यांनी जे सांगितलं तो खरा आहे. तुम्ही बघा ना, हिमंत बिस्वा शर्मा म्हणून आसामचे मुख्यमंत्री काँग्रेसमध्ये होतं, स्वतः अमित शाह तिथे जाऊन प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्याच्यावर ईडीचे केसेस चालू होतं, त्याला काँग्रेसने तिकीट नाकारलं भ्रष्टाचारमुळे, तो गेला BJP में, आता मुख्यमंत्री आहे तिथे. अजितदादा पवार, सुनील तटकरे, तुम्ही बघा ना, फडणवीस स्वतः सांगितलं होतं की काही झाला तर याच्या बरोबर जे आपले अलायन्स होणार नाही, नाही नाही सांगितलं होतं. आणि अजित पवार चक्की पीसिंग पीसिंग पीसिंग, आता काय दोघी तिथे बसून एक CM झालेला, एक डेप्युटी CM झालेला आहे. सुनील तटकरेच्या कितकं मोठा घोटाळा आहे तो तुम्हाला माहीत आहे की सिंचन घोटाळा आहे त्यांच्यावर, डॅमचे ते मिनिस्टर होते, डॅम बांधकामचे, किती मोठं मोठा घोटाळा आहे. स्वतः नरेंद्र मोदी साहेब भोपाळला आले होतं आणि असं सांगितलं 60,000 करोडच्या घोटाळा आहे, इरिगेशन स्कॅम. कोण सांगितलं होतं? पंतप्रधान बोललो होतं.
नरेंद्र मोदी.
अरे मन जसं बोललो 2-4 दिवसात अजित पवार गेलं ना BJP सोबत आणि तुम्ही त्याला डेप्युटी CM केलं, कसा विश्वास ठेवायचा तुमच्यावर? अरे त्यांनी आदर्श स्कॅमवर बोललो होतो. जेव्हा जेव्हा अमित शाह मोदीजी महाराष्ट्रात आले, आदर्श चे वार्ता करायच्या, आदर्शच्या मुख्य आरोपी कोण आहे? अशोक चव्हाण. आता अशोक चव्हाण कोणत्या पार्टीत आहे? भारतीय जनता पार्टी. काय केलं तुम्ही? राज्यसभामध्ये पाठवलेलं आहे. अरे जे लोकांचे विरोध तुम्ही येऊन सांगायचे की हे लोक भ्रष्ट, हे सगळ्यांना तुम्ही वॉशिंग मशीनमध्ये टाकून आता तुम्ही मंत्री केलं, खासदार केलं. हसन मुश्रीफ यांच्यावर तर ईडीच्या नोटीस नाही, वॉरंट होता पेंडिंग.
हायकोर्टने त्याचे जे बेल ॲप्लिकेशन फेटाळलं होतं मेमध्ये, जुलैमध्ये तो मंत्री झालाय हसन मुश्रीफ. माहित आहे ना, कोल्हापूरचा इतका मोठा नेता आहे. अरे तुम्ही तो किरीट सोमा आहे आमच्याकडे, तो रोज सांगायचा ना सुनील तटकरे, अजित पवार, हसन मुश्रीफ, छगन भुजबल. अरे 2014ला तुम्ही त्याला जेलात टाकलं होतं ना महाराष्ट्र सदन स्कॅममध्ये.
बरोबर.
आता कुठे आहे तो? मंत्री झालेला आहे, तुमच्या सोबत बसतोय. नरेंद्र मोदी आला तर त्याला रिसिव्ह करायला जातात. शरम वाटत नाही का? लोकांचं दिशाभूल केलं, फसवणूक केलं, हे कोण केलं? नरेंद्र मोदी साहेबांनी केलं. तो बघा आता नवाब मलिकच्या विरोधात तुम्ही केस टाकलं, कुठे आहे तो? तुमच्या बरोबर आहे. तो कशा विश्वास ठेवायचा नरेंद्र मोदीवर, जेव्हा तुम्ही सांगितलं ना, पब्लिकने उघड केलं नाही, नरेंद्र मोदी साहेबांनी उघड केलं की 2G spectrum scam झालं. आता काय झालं 2G spectrum स्कॅमच्या? 2014 से 19चे दरम्यान सगळं केसेस नील झालेले. कोळसा घोटाळा होतं, कोण होतं? नवीन जिंदाल. मुख्य आरोपी कोण होता? नवीन जिंदाल होता. कुठे आज? भारतीय जनता पार्टीच्या MP झालेला आहे. अरे कसा विश्वास ठेवायचा? तुम्ही आमच्या विरोध होता ना, काँग्रेसच्या विरोध तुम्ही होतो. पंतप्रधान म्हणून क्लीन इमेज, भ्रष्टाचार मिटाऊंगा, मैं पंजा मारने नहीं दूंगा. काय झालं सगळं डायलॉगचे? विचारणार कोण? म्हणून आम्ही सांगते ना की हे जे निवडणूकमध्ये धांदली कशाला आम्ही म्हणताय? अरे जे माणूसनी आम्ही सांगितलं की 2G spectrum झाला, आदर्श घोटाळा झाला, कोळसा घोटाळा झाला, CWG game झालं, हे सगळं लोक तुमच्या बरोबर आहे आता. तर महाराष्ट्राची जनता हे विचारणार ना. आणि हे बघा, नरेंद्र मोदी स्वतः 2024च्या जो निवडणूक होतं बनारसची, पाचवा राऊंड नंतर तिथे अनाउन्समेंट करण्याचे तुम्ही बंद केलं. मी स्वतः नॅशनल चॅनलमध्ये डिबेटमध्ये होतं. आम्हाला सेकंड एव्हरी सेकंड आम्हाला इन्फॉर्मेशन येत होतं. मी लाईव्ह होतं. 3 राऊंड ट्रेलिंग मध्ये होते. आमचे अजय राय म्हणून काँग्रेसचे तिथे प्रदेश अध्यक्ष आहे, त्यांच्या विरोधात तो होतं.
उभे होते.
म्हणून हे आम्ही सांगताय ना की निवडणूकमध्ये गोलमाल आहे, म्हणून तो आज पंतप्रधान झालेला आहे. आणि तुम्ही बघा ते काय म्हणायचे, 400 पार किती भेटलं? 240.
240.
वोटिंग पर्सेंटेज किती आहे? फक्त 36% वोट भेटला आहे नरेंद्र मोदी साहेबांना. म्हणजे जे म्हणतात ना की देशमध्ये 80% हिंदू आहे, अरे त्याच्यावर तुम्ही पर्सेंटेज आहे बघा ना, 140 करोड लोक आहे, 80% हिंदू आहे, म्हणजे 101 कोटी.
100 कोटी, बरोबर.
जे 100 लोक वोट करतात त्याच्यावर फक्त 34% वोट भारतीय जनता पार्टीला भेटतात. म्हणजे जे मेजॉरिटी ऑफ पीपल तुम्हाला रिजेक्ट करत आहे.
64% हे बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने जेव्हा हे संविधान लिहिलं, इलेक्शनचे रूल लिहिलं असेल, हे तुम्ही MPला आपण वोट करतात आणि तो पंतप्रधानला निवडणूक करतात ना, म्हणून तुम्ही पंतप्रधान झाला.
हां. बरोबर.
समजा एखाद्या वेळी तुम्ही US सारखे निवडणूक ठेवला तर तुम्ही होऊ शकतात काही देशाचे पंतप्रधान? नाही. म्हणून majority of people have rejected. आणि मी नरेंद्र मोदी जेव्हा 2014ला आम्हाला खूप विश्वास होता, आम्ही काँग्रेसमध्ये होतो, आम्हाला पण विश्वास होता, अरे हे माणूस बोलताय काहीतरी करेल,
बदलाव घडेल.
घडेल. आम्हाला पण वाटलं होतं की आमचे मोठे मोठे नेता जेलमध्ये आहेत. कोणी गेला नाही. मला पण वाटले होते काँग्रेसचे मोठमोठे, जसं ते म्हणत होते, मला एक राजकारणी म्हणून असं वाटत होतं की काँग्रेसचे मोठे मोठे जेलमध्ये जाणार, कोणी गेला नाही. आणि ज्याच्यावर तुम्ही वारंवार आरोप केला तो सगळं तुमच्या बाजूने आहे. म्हणजे म्हणजे पंतप्रधानाचं असं म्हणणं आहे, भ्रष्टाचार मुक्त भारत नाही, जे भ्रष्टाचारी आहे ते अपोजिशनमध्ये आहे तर व तो भ्रष्टाचारी आहे. जेव्हा तो भारतीय जनता पार्टीचे अलायन्समध्ये येणार तेव्हा तो साफसुथरा आहे.
बरं.
आणि बघितलं ना लोकांनी. आणि आपल्याकडे काय एव्हिडन्स आहे.
हां.
आता काय तुमच्यासारखे यूट्यूबमध्ये चॅनल आहे, न्यूज चॅनल आहे, डेटा सगळे इंटरनेटमध्ये अवेलेबल आहे. हे आपण नरेंद्र मोदीचं काढून बघा ना सगळं स्पीचेस 2014 ते 2019मध्ये सगळं स्पीचेस बघा, ज्याच्या विरोध तुम्ही बोलत होता सगळं तुमच्या पार्टीमध्ये. म्हणून देशाचे पंतप्रधानवर मला काही विश्वास नाही. आता तो पंतप्रधान आहे, जेव्हा नसतील आणि एक 10, 15, 20 वर्ष नंतर जेव्हा आम्ही विश्लेषण करणार तेव्हा आम्हाला समजेल की हे जे पंतप्रधान झालेला होता देशात 10, 12, 15 वर्ष जे काय असेल त्यांच्या, ते खूप भ्रष्ट प्रधानमंत्री आहे.
हं.
सेकंड, अदानीच्या एजंट म्हणून ते काम करत. अदानीच्या तुम्ही बघा ना, अदानी समूहाने हे पंतप्रधानांना खूप मदत केली जेव्हा ते मुख्यमंत्री होतं. आणि जे मुख्यमंत्री टू PM चे जे त्याचे आपण काय म्हणतात त्यांना, जे त्याच्या ट्रान्झिशन हां प्रवास होता त्याच्यावर खूप मदत केलं, एअरक्राफ्ट दिलं असेल, पार्टी फंड दिलं असेल.
प्रवास होता. हं.
पण आता तुम्ही बघा, जसं 2014 नंतर जसं हे पंतप्रधान झालं, जितके विदेश दौरा झाला, ऑस्ट्रेलियाला झालं तेव्हा घेऊन गेलं, गौतम अदानी स्वतः घेऊन गेलं त्यांना तिथे कोल ब्लॉकच्या त्याला हे दिलं, कॉन्ट्रॅक्ट भेटलं तिले.
हं. कोण? ओके.
बांगलादेश घेऊन गेलं सोबत, हा
हं.
घेऊन गेलं, तिथे इलेक्ट्रिसिटी डिस्ट्रीब्युशनचं काम दिलं. इस्रायलला घेऊन गेलं, तिथे पोर्ट दिलं. इराणमध्ये पोर्ट दिलं. मतलब जिथे जिथे पंतप्रधान गेलं तिथे तिथे गौतम अदानीला घेऊन त्याला मोठमोठं कॉन्ट्रॅक्ट भेटलं. आणि भारत सरकारमध्ये SBI येतात, आपला न्यू इंडिया इन्शुरन्स येतात, LIC येतात. LICला सांगून 65,000 करोड्स हे तुम्ही अदानी समूहच्या सगळं शेअर घेतलं LIC. SBI हे सर्वात मोठं बँक आहे. अरुंधती भट्टाचार्य CMD होतं, त्याच्यावर दबाव टाकून 60,000 करोड लोन सँक्शन करून घेतलं अदानी. खुलेआम लोकांना, म्हणजे एक अदानी, गौतम अदानीला तुम्ही कॉन्ट्रॅक्ट पण देतात, मग LICला सांगतात त्याच्या शेअर घ्या, म्हणजे जे त्याच्या शेअरच्या व्हॅल्यू तो वाढणार. मग अरुंधती भट्टाचार्याला सांगतात लोन पण द्या त्यांना. <laughs> हे काय जे बाकीचे बिझनेसमॅन आहे असं त्याला तुम्ही देतात का असा फॅसिलिटी? मुंबईमध्ये बघा ना, गौतम अदानीच्या कन्स्ट्रक्शनमध्ये काही एक्सपिरियन्स नव्हता 2019च्या पूर्वी. आता महाराष्ट्र मुंबईच्या सर्वात मोठं रिडेव्हलपमेंटचे काम धारावीच्या त्याला दिलं. काय होतं ओरिजिनल टेंडरमध्ये, काय होतं की जे 500 एकर जमीन आहे तो डेव्हलप करायचा, तिथे सर्व लोकांना तिथे घर बांधून द्यायचा आणि जे उरलेलं आहे तो तुम्ही सेल करा, ते BKCला लागू नये.
बरोबर.
हे ओरिजिनल टेंडर होतं. वेगवेगळ्या लोकांना दम देऊन सांगितलं असेल की तिथे भरायच्या पण तो तुम्हाला भेटणार नाही, म्हणजे गौतम बाय त्याला भेट दिलं. त्यानंतर काय केलं, त्यानंतर मुलुंडमध्ये जे ऑक्ट्राय नाका आहे त्याचे 48 एकर होतं, तो त्याला दिलं. मुलुंडचे आमचे इथे डम्पिंग ग्राउंड आहे 156 एकर, तो पण दिलं. सॉल्ट पॅनचे जमीन आहे 255 एकर, तो त्यांना दिलं. दहिसरमध्ये ऑक्ट्राय नाका बंद झालेला आहे, तो दिलं. कुर्लामध्ये मदर डायरी आहे प्राईमला आहे ना 20 एकर, तो दिलं. BKCमध्ये 10 एकर प्राईम सेक्टर D म्हणून तो त्याला दिलं. बांद्रा रेल्वे स्टेशनला लागून 20 एकर दिलं. आणि सर्व जे रूल्स अँड रेग्युलेशन आहे त्याच्यासाठी तो बदललेला आहे. हे सगळं जमीन जे मी तुम्हाला म्हणतात आहे हे ओरिजिनल टेंडरमध्ये नव्हतं, हे नंतर त्याला दिलं. आणि इतकं दिलं की हे मिठागरचे जे जमीन आहे तिथे तू पण उभा राहू शकत नाही.
मिठागर माहीत आहे ना, तो आपण गेल्या 200-300 वर्षापासून मीठ तिथे बनवत आहे. तो जमीनवर आता ते सांगताय की तिथे आम्ही बिल्डिंग उभा करणार आहे आणि जे धारावीमध्ये अपात्र लोक आहेत त्याला इथे घर देणार. अरे म्हणजे किती बेनिफिट देणार आहे एक समूहाला, किती तुम्ही आणि तो किती झाला 1500 एकर मुंबईमध्ये फुकटात अदानीच्या खिशात तुम्ही टाकलाय.
अर्धी मालकी जवळजवळ मुंबईची.
अर्धी नाही, आत्ता मी सांगतोय की अदानी हे मुंबईच्या नवी मालक आहे. दोन्ही एअरपोर्ट जबरदस्ती तुम्ही JVK समूहच्या एअरपोर्ट होतं त्याच्यावर केस केलं इन्कम टॅक्सचे 90 कोटीच्या. आता क्लीन चिट दिलंय म्हणून त्यांनी ट्रान्सफर केलं ना एअरपोर्ट, आता क्लीन चिट पण दिलं त्यांना.
अच्छा, म्हणजे आता तो आपला ट्रान्सपोर्ट अदानी समूहाला मिळाला.
आणि GVK जे चालवत होतं त्याला प्रेशर आणलं, त्याच्यावर केस केलं इन्कम टॅक्सच्या 90 कोटीच्या काय इन्कम टॅक्सचे. कोविडच्या काळात त्याच्याकडे पैसे नव्हतं, जबरदस्तीने त्यांना अदानीला दिलं. आता अदानीकडे नवी मुंबईचा एअरपोर्ट आहे, मुंबईचा एअरपोर्ट आहे आणि असं 10 एअरपोर्ट पुरा देशात तो पण अदानीला दिलं. कधी ऐकलं होतं अदानीने कधी एअरपोर्ट चालवलं होतं का याच्या पुढे? काही एक्सपिरियन्स नसताना त्याला एअरपोर्ट पण दिलं. सिमेंटमध्ये बघा ना, सिमेंट सेक्टरमध्ये 2019च्या पूर्वी अदानीच्या 1% पण सिमेंट इंडस्ट्रीमध्ये काय नव्हतं. आता तुम्ही बघा, is a second largest manufacturer of cement. जितके कंपनीज होतं, संघवी सिमेंट असेल, तो आपला ACC असेल, सगळं ब्रँड घेऊन टाकलं ते. म्हणजे काय करत आहे, एक बिझनेसमॅनला तुम्ही सगळं देत आहे, सगळं रूल फ्लोट करतात. अभि तुम्ही एक SRE scheme करणार ना, तुम्हाला 4च्या FSI, 4च्या FSI म्हणजे काय असतात की एक तुम्ही बांधून देवलं की तीन FSI तुम्हाला भेटणार फुकट. अदानीसाठी कसं रूल चेंज केलं, त्याला 10चे FSI दिलं.
एकाच्या बदली 10.
10.